विकासरत्न माजी मंत्री मधुकरराव चव्हाण यांचा वाढदिवस थाटात साजरा. तुळजापूर येथील श्रीनाथ मंगल कार्यालयात सोमवारी माजी मंत्री मधुकरराव चव्हाण यांच्या 90व्या वाढदिवसानिमित्ताने भव्य सत्कार कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी व्यासपीठावर काँग्रेसचे नेत्या डॉक्टर स्मिता शहापूरकर, अशोक मगर, माधवराव कुतवळ, भागवत धस, मुकुंद डोंगरे, अशोक पाटील, प्रकाश चव्हाण, अशोक जगदाळे, ॲडव्होकेट रामचंद्र ढवळे, सिद्धरामप्पा मुळे, शहाबाज काझी, सयाजीराव देशमुख, विश्वास शिंदे, आशिष मोदिनी आणि धनराज मुळे, बालाजी घुगे, दिलीप सोमवंशी, धनंजय पाटील, अमर नरवडे आदींसह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी श्रीनाथ लॉन्स येथे राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष महेंद्र दुर्गुडे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे अशोक जगदाळे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे तालुकाध्यक्ष धैर्यशील पाटील यांच्यासह सर्व जाती धर्माचे प्रमुख, आजी माजी पदाधिकारी वर्ग, प्रतिष्ठित नागरिक, माजी आजी लोकप्रतिनिधी, शैक्षणिक सामाजिक संस्था, विविध संघटना, विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी, सरपंच, सोसायटीचे चेअरमन, डॉक्टर, वकील, पत्रकार मंडळींनी चव्हाण यांचा सत्कार करून शुभेच्छा दिल्या. यावेळी ऋषिकेश मगर, सुनील रोचकरी, अभिजित चव्हाण, रणवीर चव्हाण, ॲडव्होकेट रामचंद्र ढवळे, धनंजय मगर, मकरंद डोंगरे, रोहित पडवळ, आश्रुबा माळी, साधू मुळे, अभिजित कदम, शामराव आगलावे, शिवाजी क्षीरसागर, महेश डोंगरे, अशोक जाधव, सुरेश वाले, धनंजय काशीद, प्रदीप साळुंखे, उमेश तांबे, नाना निंबाळकर, अशोक जाधव, सुरेश वाले, धनंजय काशीद घोगरेसह अनेक तालुक्यातील नेते उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भैरवनाथ कानडे यांनी केले.
आलेले सर्व साहेबांवर प्रेम करणारे असे सर्व उपस्थित ग्रामस्थ, सर्व राजकीय पुढारी, खरं पाहता मला भाषण करायचं असं करायचं असं काय मला वाटलं नव्हतं, पण येऊन मी साहेबांना फूल देऊन जाणार होतो, पण आल्यानंतर डायरेक्ट माईकच हातात मिळाला. खरं सांगायचं म्हणजे साहेबांनी जेवढं सर्व ह्या तालुक्यावर प्रेम केलंय तेवढं माझ्यावरही भरपूर असं प्रेम साहेबांनी केलेलं आहे. मला खरं मी व्यवसायानिमित्त मुंबईमध्ये 2008-9 पर्यंत मुंबईमध्ये होतो, पण साहेबांनीच मला, साहेब आलुरे साहेब होते त्यावेळी, त्या काळामध्ये नळदुर्गचा कारखाना घेण्यासाठी मला प्रोत्साहन दिलं आणि मी साखर क्षेत्रामध्ये तेव्हा नव्हतो, पण म्हटले तुम्ही करा, करू शकता.
घरी आले, मला माझ्या स्वतः घरी आले साहेब, गुरुजी आले होते, बोरगावकर साहेब आले होते. सर्वांनी सांगितले की भाऊ तुम्ही करा, अशोकराव तुम्ही करा, मी आहे तुमच्या पाठी. आणि जी शक्ती दिली त्या बळावरती मी चांगल्या प्रकारे कारखाना चालवला. पण बँकेची काही अडचणी आल्यामुळे, जिल्हा बँकेच्या काही अडचणी आल्यामुळे मला तो काही काळाने सोडावा लागला. पण आज साहेबांचं जे काय या पूर्ण तालुक्यामध्ये विकास केलेला आहे, विकासाची गंगा आपल्या सर्वांना दिसते. गेल्या 25, 30, 40 वर्ष, माझं वय नाही तेवढं त्यांचं राजकारणामधलं या तालुक्यावर केलेलं काम आहे, तेवढे वर्ष त्यांनी त्या तालुक्यासाठी दिलेले आहेत. तर मी आज आपल्या सर्वांना जेवढं आपण जेवढं भरभरून साहेबांना प्रेम केलेलं आहे, असंच प्रेम आपलं याही पुढे साहेबांच्या पाठी राहिलं पाहिजे. आई तुळजाभवानीचरणी मी प्रार्थना करतो की त्यांच्या उर्वरित आयुष्यासाठी आरोग्य लाभो आणि त्यांच्या सर्व काही महत्वाकांक्षा आहेत त्या पूर्ण करण्याची आई तुळजाभवानीचा आशीर्वाद त्यांना लाभो अशी मी आई तुळजाभवानीचरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.